काढलं नाही काढलं तरी आनंद आहे, नाही काढलं तरी आनंद आहे. मग मी कोणाला घाबरत नाही.
घाबरत
राज साहेबांवर मी काम केलं आणि त्या माझ्या जडणघडणीत त्यांचं बी योगदान आहे. म्हणजे मी असं नाही की केलेल्या उपकारावर उलटं बोलणं हे आपलं संस्कृती नाही. पण हा नाही, मी तेवढा मोठा नाही नाही मी माझ्या मतदारसंघात मी तेवढा मोठा नेता नाही.
नाही, पण तुमच्या तुमच्या मतदारसंघातले तुमच्या मतदारसंघातले आले. बरं
काँग्रेस पक्ष त्याचा विचार करत. मी असं नाही की केलेल्या उपकारावर उलटं बोलणं हे आपलं संस्कृती नाही. पण मी राजकारणामध्ये मी एक संधी शोधण्यासाठी किंवा एक माझं राजकारणात फ्युचर असं होतं की सर्व समावेशक, सर्व जातीपातीच्या भिंती तोडून मी काम करतो.
ओके
आणि मग मला योग्य पक्ष काँग्रेस वाटला आणि मी काँग्रेसमध्ये गेलो.
हो
ज्या वेळेला अख्खी काँग्रेस भाजपमध्ये चालली होती आणि मी काँग्रेसमध्ये गेलो, त्यावेळी मला अनेक लोकांनी म्हणले की राव काँग्रेसमधनं लोकं चालले आणि तुम्ही काँग्रेसमध्ये चालला.
चालेल, राईट, बरोबर. ओके,
आणि त्या काळामध्ये मला काँग्रेसने पाठिंबा दिला आणि मी महानगरपालिकेमध्ये पाच हजार मताच्या मताधिक्यानं निवडून आलो.
विजय
त्यावेळी बी अशीच परिस्थिती होती की पोलीस विरोध करत होते, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करत होते, माझ्या कार्यकर्त्यांना त्रास देत होते. निवडणूक यंत्रणा सगळी आता तुम्ही तर बघताय
हो पाहिलं. पण जेव्हा जर मनसेचे कार्यकर्ते तुमच्याकडे आले आम्हाला काँग्रेसमध्ये यायचे, तर तुम्ही त्यांना प्रवेश देणार का?
ना, मी काही काँग्रेसचा नेता नाही.
हा नाही, पण तुमच्या तुमच्या मतदारसंघातले तुमच्या मतदारसंघातले आले.
हा नाही, मी तेवढा मोठा नाही नाही मी माझ्या मतदारसंघात मी तेवढा मोठा नेता नाही.
बरं
काँग्रेस पक्ष त्याचा विचार करेल.
बरं,
पण मी शंभर टक्के सांगतो की मी असा कुठला प्रयत्न करणार नाही, कारण कोणाचा पक्ष फोडणं हा माझं काम नाही.
तुमचं काम नाही. आणि मनसे तर अजिबात फोडणार नाही.
नाही, कुठलंच नाही, कोणाच्याच पक्षाला मी म्हणणार नाही.
अनेक जण असं म्हणतात भाजपच्याकडे कॅरेट आणि स्टिक अशा पद्धतीची पद्धत असते, जर तुम्ही त्यांच्या बरोबर गेलात तर ठीक आहे, नाही बरोबर गेलं तर विरोधात जावं लागतं. आणि अनेक जण असं म्हणतात की पुढच्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये धंगेकर उद्या भाजपमध्ये जर दिसतील तर आश्चर्य वाटायला नको, अशी भाजप काहीतरी रणनीती आखू शकते. तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
बघा तुम्हाला सांगू का, मी बघा माझं राजकारणाचं जीवन हे शिवसेनेपासून चालून झालं आणि माझ्यावर तुम्हाला बघा माझ्या ह्याच्या माझ्या प्रतिज्ञापात माझ्या एवढे केसेस आहेत, तीनशे त्रेपन्न सारखे आहेत.
बरं बरं
मी कधी घाबरलो नाही, मी आजही घाबरत नाही.
ओके
उलट मला यांनी काहीतरी केलं तर माझी अजून प्रसिद्धी होईल आणि मी जनतेतला कार्यकर्ता.
ओके
हे बघा, ही गोरगरीब जनता ही माझ्या पाठीशी, करोडो रुपये टाकले तरी माझ्या मागे उभे राहील.
बरोबर ओके.
जोपर्यंत जनतेचा पाठिंबा आहे तोपर्यंत जगात तुम्ही कोणाला घाबरलं नाही पाहिजे. जनता नसेल तर मग नेता असून बी काय उपयोग आहे?
काय उपयोग?